मोठ्या प्रमाणामध्ये निधी आला, परंतु आमच्या अवसरी खुर्दमधील आगुमळा, कवलीमळा आणि खेडकरमळाला 76,000 लिटर पाण्याची टाकी मंजूर झाली. त्यासाठी 1 कोटी 24 लाख रुपयाचा निधी मंजूर आहे. गेले 4 वर्ष झाले साहेब काम चालू आहे, परंतु अद्यापर्यंत ती योजना त्या ठिकाणी पूर्ण झालेली नाही. मी हे पत्र बीडीओना दिलेलं होतं मागल्या मिटिंगचं. ते पत्राची आता कॉपी परत आलेली आहे, परंतु त्या संबंधित ठेकेदाराला कुठल्याही प्रकारच्या सूचना नाही आणि काम करत असताना अनेक ठिकाणी स्वतःच्या मनाने त्यांनी त्या ठिकाणी कारभार केलेला आहे. स्थानिक सदस्य असतील, पदाधिकारी असतील, त्यांना कुठल्याही प्रकारे त्यांनी विश्वासात नाही घेतलेलं आणि जे कामकाज करत असताना सगळे रस्ते निकृष्ट दर्जाचे त्या ठिकाणी झालेले आहेत. वारंवार सूचना देऊनही, संबंधित ठेकेदाराला सांगूनही कुठल्या प्रकारची कार्यवाही संबंधित ठेकेदाराला त्या ठिकाणी केलेली नाही.
जल जीवन मिशन भंडारी सर. आपण मळा आणखी दोन मळे कोणते?
आगुमळा, कवलीमळा आणि खेडकरमळा.
प्रस्ताव पाठवतो मॅडम आणि MSCBचं कनेक्शन असल्यामुळे
4 इंच, नंतर 3 इंच, 2 इंच, 1 इंच असं कमी कमी होत जायला पाहिजे. तर मग 2 इंच जोडले, पुढं 4 इंच कनेक्शन दिलंय, परत 3 इंच दिलंय, परत 2 इंच दिलंय. वाटल्यास त्याची स्थळ पाहणी करा संबंधित अधिकाऱ्यांनी त्या ठिकाणी येऊन.
एकदा पाणी करून
हा, आणि जी काही कामं झाली मॅडम, जी कामं करत असताना जे काही रस्ते उकारले गेले, त्या रस्त्याचं जे काही नुकसान झालेलं आहे किंवा संबंधित शेतकऱ्यांची सुद्धा वावर त्या ठेकेदाराने वापरली आणि त्यांची कुठल्या प्रकारचे नुकसान भरपाई संबंधित ठेकेदाराने त्या शेतकऱ्यांना दिली नाही.
ते पुन्हा व्यवस्थित करून द्यायला पाहिजे.
आणि कामकाज करताना ज्या सार्वजनिक आमच्या पाणी पुरवठ्याच्या पाईपलाईन होत्या त्या खूप साऱ्या लिकेज झाल्या शेट. अनेक वेळा त्या ठेकेदाराला आम्ही पण सांगितलं, पण स्थानिक ठेकेदार असल्यामुळे काय कुठल्या प्रकारे जात येत नाही.
सर, चौकशी करू.
कोण ठेकेदार?
कैलास बोर म्हणून आहे.
तुमच्याच गावचा?
हा, बाजूचा कवले माळाचा.
शेठ.